नमस्कार मित्रांनो, जीवन वेध चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आजचा मुद्दा आहे की रात्री लघवीला जाणे हा, तर आपण याविषयी सविस्तर माहिती घेऊया. तर पहा मित्रांनो, जेव्हा आपण संध्याकाळी जास्त पाणी पितो किंवा बऱ्याच वेळेस लवकर झोपतो त्यावेळेस आपल्याला रात्री लघवी येते किंवा आपण लघुशंकेला जातो आणि मूत्रविसर्जनाला जात असताना बऱ्याच वेळेस काय होतं की अशा घटना आपल्या आसपास घडत आहे की तो माणूस लघवीला जाता जाताच पडला आणि मेला किंवा आपल्या प्राणाला मुकला किंवा अटॅक येतो आणि तो व्यक्ती जागीच मरण पावतो असतील, तुम्ही पण पाहू शकता. तर हे का घडतं हा महत्वाचा मुद्दा आहे. कसं आहे की आपल्या शरीराची जी पोझिशन असते झोपण्याची, त्या पोझिशनमधून आपण अचानकपणे उठतो आणि तसंच लघवीला जातो. मात्र यात घडतं काय की आपली जी रक्तपुरवण्याची संस्था किंवा रक्तपुरवण्याचं काम आपल्या शरीरात हृदय करतं आणि हृदयातून जे रक्त आपल्या brain ला जाणार आहे किंवा मेंदूला जाणार आहे वरच्या बाजूला, ते पाहिजे त्या प्रमाणात पुरवठा होत नाही. म्हणून ते पुरवठा न झाल्यामुळे मेंदू सक्रिय होत नाही व त्याचे काम करत नाही. अचानकपणे रक्ताचा गॅप पडतो आणि मेंदू त्याचं काम करणं थांबवून देतो. थांबवल्यामुळे घडतं असं की आपल्या शरीरातील सर्व क्रिया थांबतात आणि त्या पर्यायाने आपला मृत्यू होतो. आपला म्हणजेच नाही तर कुणाचाही होऊ शकतो. आणि ह्या गोष्टीत असं आहे की मग आता याच्यावरती उपाय काय करायचा, असं घडतं तर उपाय काय करायचा, तर उपाय हा सिंपल आहे. आपल्या शरीराला सामान्यपणे 3.5 मिनिटं सक्रिय व्हायला लागतात, कारण आपण डायरेक्टली किंवा अचानकपणे जेव्हा पोझिशन बदलतो, एखादी गोष्ट पटकन करतो, तेव्हा त्याच्यावर क्रिया करायला साधारणतः 3.5 मिनिट लागतात किंवा आपल्या शरीरात पूर्णपणे रक्तपुरवठा होण्यासाठी 3.5 मिनिटं लागतात. मग ह्या 3.5 मिनिटाचं काय करायचं नेमकं किंवा 3.5 मिनिटात कोणती कृती करायची करता येईल की प्रथमतः तुम्ही उठले त्या पोझिशनमध्ये जसे झोपलेला असाल तर झोपलेले पडूनच राहा 30 सेकंद. त्यानंतर 30 सेकंद तुम्ही त्या जागी उठून बसा. त्यानंतर 1 ते 1.5 मिनिट किंवा 2 मिनिट तुम्ही उठून पाय खाली सोडून, बेडच्या खाली पाय सोडून शांतपणे माझ्यासारखे असं बसून राहा. त्यानंतर अर्धा मिनिट शरीराचे अवयवांची थोडीशी हालचाल करा, हात पाय वगैरे, आणि त्यानंतर उठा व लघवीला जा. तुम्हाला अटॅक येणं तर काय, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही आणि तुम्ही सावकाशपणे लघवीला जाऊ शकाल. त्यामुळे काय होईल की तुमच्या शरीरातील रक्तपुरवठा व्यवस्थित होईल आणि रात्रीच्या वेळी अचानक जे तुम्हाला जो त्रास होतो तोही होणार नाही. आणि बऱ्याच लोकांना अवयव जे जॉईंट्स पेन जे होतात त्या पण कमी प्रमाणात होतील. मित्रांनो, व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.